नमस्कार मंडळी, मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापूर्वक स्वागत आहे. तर आज माझ्या दिदीचा वाढदिवस आहे, त्याच्यावर मी ब्लॉग बनवणार आहे. आजचा दिवस कसा गेला आणि आज आम्ही काय काय केलं याविषयी आज या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. रियांची मामाच्या गावची मज्जा बघा. कोंबडीनं अंड घातलेलं त्याला खूप कुतूहल वाटतं पाहायला आणि काढायला पण. तो अंड काढायला माझ्या मागं लागला होता, तर मी त्याला अंड काढून दिलं. कोंबडीनं आत्ताच घातलेलं अंड होतं ते. तर त्याचा असा दिवस खूप छान जातो इथे, खूप छान वाटतं त्याला. शहरामध्ये आणि गावामध्ये बराच फरक असतो आणि मुलांना गावाकडं किती करमतं आणि किती गोष्टी असतात खेळायला याच्यावरून दिसतं. तर आज दिदीचा वाढदिवस होता, तर आम्ही दुपारी जेवण केलं होतं, ते पण ह्याच्यामध्ये थोडंसं दाखवलेलं आहे. माझ्या मम्मीच्या हातचं भरलेलं वांगं, खरं वांगं ती खूप छान करते आणि किती जरी खाल्लं तरी असं मन भरत नाही, इतकं छान करते. म्हणून ते मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे थोडक्यात. घरी शेतामध्ये वांगी आहेत आमच्या बरं का. ती वांगी आम्ही तोडून आणून ताज्या ताज्या वांग्याची भाजी बनवतो. म्हणजे अजून बरेच भाज्या आहेत, भेंडी आहे, पालक आहे, मिरची आहे, अशा वेगवेगळ्या मम्मीने घरगुती खाण्यासाठी भाज्या लावलेल्या आहेत. तर त्याचाच आम्ही शेतातून वांगी तोडून आणली आणि मम्मीच्या हातचं खारं वांगं खायचं होतं म्हणून आज तिने खारं वांगं बनवलेलं आहे. तर संध्याकाळची तयारी करायची होती, आम्हाला गावात जायचं होतं, थोडीशी शॉपिंग करायची होती. दिदीचा birthday होता म्हणून तिच्यासाठी शॉपिंग करायची होती. गावात गेलो, तिच्यासाठी केक पण आणायचा होता. तर आम्ही घरातलं दुपारचं काम, जेवण उरकून आम्ही गावात गेलो आणि तिच्यासाठी थोडीफार शॉपिंग पण केली. त्याच्यामध्येच एक काम होतं उन्हाळकाम मम्मीचं, तिला लोणचं घालायचं होतं, तिच्यासाठी मी थोडीशी मदत केली. दुपारच्या टायमिंगला तिची सगळी कामं झाली आणि तिनं लोणचं घालत बसली होती. तर म्हणलं मी पण थोडीशी मदत करावी, तर तिला मदत केली आणि वर्षभरासाठी तिनं लोणचं बनवलं होतं. तर मला पण समजलं की कसं लोणचं म्हणजे बनवतात. बरेच वर्ष झालं मी पण बघितलं नव्हतं की घरगुती लोणचं कसं बनवतात. तर तिला थोडी मदत केली आणि आम्ही बाकीची कामं उरकायला लागलो आणि नंतर गावात गेलो. गावात जाऊन केक खरेदी केला, थोडीशी शॉपिंग करायची होती ती केली. थोडंसं गावात भैयासोबत म्हणजे फिरून आलो, काही काम होतं ते करून आलो आणि त्याच्यानंतर मग आम्ही संध्याकाळच्या वाढदिवसाची तयारी केली. हे आहे आमचं गाव, जिथून आम्ही कॉलेजला शाळेला जायचो. जुन्या आठवणी पण परत म्हणजे आठवल्या. बऱ्याच वर्षांनी त्याच रोडवरून जात होतो आम्ही शाळेला किंवा कॉलेजलाही त्याच रोडवरून जात होतो. तर जुन्या आठवणींना पण थोडासा उजाळा मिळाला. संध्याकाळ होत आली होती. आम्ही जेव्हा गावातून परत येत होतो घरी, संध्याकाळ होत आली होती, सूर्य मावळतीला चाललेला होता आणि ते सीन गाडीवरून खूप छान दिसत होतं म्हणून ते सीन घेतलं. आणि दिदीच्या birthday दिवशी साधं नॉनव्हेज तर नव्हतं बनवायचं, आज त्या दिवशी संकष्टी होती म्हणून साधंच मम्मीनं वड्या, थापी वड्या आणि हे भात भाकरी असं साधंच जेवण तिने बनवलेलं होतं. स्पेशल आणि खास आणि एकदम परफेक्ट असं ती हे जेवण बनवते. आणि हे जेवण आम्हीच बनवायला सांगितलं होतं, कारण हे अशा ह्या काही जे जेवण आहेत किंवा काही खाण्यातल्या भाज्या आहेत त्या तिच्याच हातच्या आवडतात आणि ती करते पण छान, म्हणून आम्ही तिला हे आम्हीच बनवायला सांगितलं होतं की तू बनव, तू खूप छान बनवते. तर दीदी पण मदत करू लागत होती, मी पण होते. गप्पा मारत मारत आमचं संध्याकाळचं जेवण बनवून झालं पण. आणि खूप छान वाटलं कसं एकत्र माहेरी आल्यानंतर असं एकत्र बसून काम करत करत गप्पा मारताना कळतही नाही काम कधी झालं आणि वेळही खूप निघून जातो आणि खूप मोठी आठवणही राहते माहेरची. तर बघा तिने खूप छान अशा वड्या बनवलेल्या आहेत. ती शक्यतो चुलीवर जेवण बनवते. चुलीवरचं जेवण खूप छान लागतं पण आणि गॅसची बचतही होते, त्यामुळे ती कधी कंटाळा करत नाही चुलीवर जेवण बनवायला. तेवढं चविष्ट जेवणसुद्धा बनतं बरं का. आणि तिने स्वतःनेच वड्या केल्या पण आणि आम्ही तिला थोडीशी मदतही केली. वड्या खूप छान झाल्या होत्या, दिसायला तर खूप छानच होत्या. तर आम्ही माहेरी आल्यानंतर कधीच जेवण बनवत नाही, कारण आम्हाला मम्मीच्या हातचं जेवण खायचं असतं. खूप छान म्हणजे तिच्या हातची चव आमच्या हाताला येतच नाही, म्हणून आम्ही कधीच जेवण बनवायच्या भानगडीत पडतच नाही. तर तिचंच जेवण आम्हाला खायला आवडतं. नेहमी सकाळी, दुपारी, संध्याकाळी तिच्याच हातचं जेवण आम्ही जेवतो. बाकीची कामे आम्ही करू लागतो, म्हणजे तिला मदत आम्ही करतो, पण जेवण मात्र तीच बनवते. तर त्याच पिठाची भाजी ती बनवते, बेसन पिठाची भाजी ती बनवते. भाजीसुद्धा खूप छान होते आणि सगळ्यांना आवडते पण घरामध्ये.
आम्ही लहान असल्यापासून
तिच्या हातची ही भाजी तर खूप आवडीने खातो आणि आता माहेरी आल्यानंतर तर आम्ही बहिणी बहिणी हीच भाजी बनव म्हणून आम्ही आठवणीने ज्या ज्या भाज्या आवडतात ते बनवायला सांगतो आणि ती बनवतेही आवडीने खूप. उन्हाळा सुट्टी असल्यामुळे दीदी पण माहेरी आली होती आणि मी पण माहेरी होते, त्यामुळे दीदीचा birthday आम्ही एकत्र माहेरी सेलिब्रेट केला. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आम्ही फॅमिलीसोबत तिचा birthday सेलिब्रेट करतो. दर त्या वर्षी तिचा birthday माहेरी सेलिब्रेट होतो. तर अशा प्रकारे आजचा दिवस आमचा गेला. तर खूप छान वाटलं birthday सेलिब्रेट सर्व एकत्र मिळून करतो, त्याच्यामुळे खूप छान वाटतं.
तर खूप दिवसातून असा एकत्र टाईम घालवायला मिळतो आम्हाला फॅमिलीसोबत. माहेरी आल्यानंतर सर्वांची भेट होते, खूप छान पण होतं वाटतं. प्रणिता आणि दीदी, माझी मोठी दीदी स्मिता, या दोघी माझ्या बहिणी आहेत, तर त्यांच्यासोबत पण टाईम घालवायला मिळतो, तर खूप छान वाटतं. birthday सेलिब्रेशन पण होतं आणि एकमेकांची भेट पण होते.